सोलापूर शहरामध्ये गांजा या अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीबाबत पोलीस सब इन्स्पेक्टर अल्फा शेख यांना 26 मार्च रोजी गोपनीय बातमी मिळाली असता पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा प्रांजली सोनवणे यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि पोलीस सब इन्स्पेक्टर अल्फा शेख यांच्या पथकातील अंमलदार यांनी अजित सुखदेव जगताप यांच्या सोलापूर आणि सोहाळे येथील राहत्या घरातून 15,50,380 रुपये किमतीचा एकूण 77 किलोग्राम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा जप्त करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे कलम 8 क आणि 20 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील तपास पथकामध्ये पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, अनिल जाधव, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, वसीम शेख, महिला पोलीस अंमलदार ज्योती लंगोटे, निलोफर तांबोळी, सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांचा समावेश होता.